का रे अं, दीपक, अं, कशी होती मग पोरगी? पोरगी पसंत आली का तुले?
अं, पोरगी तर चांगली होती. अं, पोरीच्या भावाचा आणि पोरीच्या मायचा स्वभाव बी मस्त होता, चांगला स्वभाव होता त्या लोकांचा.
हां, तुमचं नाव दीपक आहे का? हां, तुम्हाला विचारलं मी ना, तुम्ही सांगू राहिले तर मी दीपकले विचारू राहिली.
काय हो सुशीला, काही बोलत राहतं? मी असंच बोललो बा, तू विचारलं तर.
मी ना दीपकले विचारलं आणि तुम्हीच म्हणता म्हणतात बोलू राहिले बा, मला बोलू नाही देऊ राहिले.
बोल ना सुशीला, हा तुले कोण मना केलं बोलायले? बोल ना.
अं, का रे दीपक, अं, कशी होती तर मग पोरगी? पोरगी आवडली का तुले?
अं, पोरगी पोरगी तर चांगली होती, मस्त होती दिसाले. हा, चांगली आहे पोरगी दिसाले.
दिसायला तर पोरगी चांगली आहे रे, पण तुला आवडली का?
हा, चांगली आहे, आवडली मला बी, चांगली आहे पोरगी. हो बाप्पा, आता जमाना बदलला. आता तुम्हाला तरी विचारतात पोरगी कशी आहे, काय आहे, चांगली आहे का, आवडली का. आमच्या जमान्यात तर नव्हतं बा असं. आम्हाले अं, पोरगी डायरेक्ट लग्नामध्ये दिसे बा. तुझ्या आजीले मी मागून पाहिलं होतं, मागून तेही दुरून दाखवलं होतं. मी ना अं, पाहिलंच नव्हतं त्या आजीले, डायरेक्ट लग्नामध्ये पाहिलं. हा, आमच्या जमान्यात नव्हतं बा असं, आता लग्न निघालं.
हो ना आबाजी, आता जमाना बदलला ना. आ आता सर्व बदललं, म्हणून आता पोरगी विचारू शकते पोराले, अं, पोरगा काही प्रश्न विचारू शकते पोरीले. आता नाही राहिलं पहिल्यासारखं. अं, तुले मग जर पोरगी आवडली असेल तर मग लाव का फोन मग पोरीच्या घरी, बोलव का पोरीवाल्याला आपलं घर पाहिले?
तुम्हाला सर्वांना आवडली का पोरगी?
हो रे, अं, पोरगी तर चांगली आहे आणि तुया मेन आहे बा, तुला लग्न करायचं आहे. हां, आम्हाला काय तुला मेन आहे आवडणं, आमचं काय, तुला आवडली ना पोरगी, झालं तर मग हां मग बोलून घेतो पोरीवाल्याला आपलं घर पाहिले.
लावू का मग पोरीच्या भावाला फोन?
हां, दीपकला आवडली म्हणते ना पोरगी, आणि पोरगी चांगली आहे, आपल्याला सरायला आवडली. अं, ब बोलून घ्या मग पोराच्या भावाले घरदार पासाठी.
बरं मग मी फोन लावतो पोरीच्या भावाले. हॅलो, कोण अं, किशोरराव बोलतोय का? हो बोला ना, कोण बोलते? मीच बोलतो, किशोरच बोलत आहे. बोला ना, कोण बोलत आहे? मी बोलतो म्हटलं, बळीराम बहिरे. अं, बोला ना, अं, बोला बोला बोला, काय म्हणत होते? मी म्हणत होतो तुम्ही येऊन जा म्हटलं मग घरदार पाहिले आमचं. हो ना हो ना, येतो ना येतो ना आम्ही. अं, कधी येऊ सांगा ना. अं, तुम्ही या इतवारी, या मग इतवारी. कधी? इतवारी ना, इतवारी येतो मग, येतो आम्ही तुमचं घर पाहिले. अं, या मग. हो हो, येतो येतो आम्ही. सुशीला, ते म्हणतात मग इतवारी येतो म्हणतात. मी ना म्हटलं त्याला इतवारी या म्हणून, तर ते हाव म्हणून राहिले, इतवारी येतो म्हणते घरदार पाहिले.
इतवारी हो म्हटलं का ताई ना याचं फिक्स आहे का मग?
हो हो, इतवारी येणं फिक्स आहे त्याचं.
अं, चांगलं आहे ना, सरायला सुट्टी राहते इतवारी. अं, बरं झालं इतवारी बोलवलं तुम्ही ना. नाही बाई व, लय हातपाय दुखू राहिले रे बाप्पा. हां, थंडीच्यानं लय दुखतात हातपाय. दित मला, ओ दित मला, इकडे ये व, माया थोडंसं बाम लावून देव पायाले, माया लय पाय दुखू राहिले व ह्या थंडीनं माये. काय म्हणता आई, काय झालं, कासाठी आवाज दिला मला?
आली का हो दीपमाला? अव माझ्यासाठी बाम घेऊन ये व, मला हातपाय दुखू राहिले या थंडीनं, मा पायाला वात आला पुरा, पुरे पाय दुखू राहिले बहिणा, लय पाय दुखू राहिले. थोडीशी बाम घेऊन ये बरं, बाम लावून दे बरं. हां मा पायाले थोडी बाम चोपडून दे, मला लय दुखू राहिले व. आई किती वेळा सांगितलं तुम्हाला पायामध्ये सॉक्स घालत जा म्हणून. हां पायातनी सॉक्स घातलं तर पायाला थोडी कमी थंडी लागते. हां तुम्ही सॉक्स घालतच नाही, काढूनच फेकता निरा पायातले. नाही ना दीपमाला, मा पायाले आहे ना मोजे घातले की पायच खाजवायला लागतात निरा, म्हणून मी काढून फेकून देतो मोजे. मग आता हे बाम लावणं चांगलं आहे का आता मग पायाले? हां एवढे पाय दुखू राहिले तुमचे, थोडंसं स्वेटर गिटर घालून राहत जा. थंडीचं स्वेटर घालत नाही, पायातनी सॉक्स घालत नाही, हात पाय तर दुखणारच आहे मग. बाम आणून दे हो बाई, मी लावतो मा पायाले बाम लावतो मी, आणून दे मला बाम. हो कलाबाई काय करू राहिला वा? हां काय करू राहिला माय? माय कांते कशी काय आली हो तू? हां बाई ना माया ना पायच दुखू राहिले, पाय हे गुडघे लस दुखत आहे. हो ना वा, थंडीचे दुखतात ना, माये बी दुखतात. काही औषध गिौषध असेल तर सांग ना मला. हां हे गुडघे दुखाची पाय दुखाची काही औषध असेल तर सांग ना. अव कलाबाई माईवाली खामगाववाली बहीण नाही का, तिचे बी लय गुडघे दुखत होते, पाय दुखत होते. निरगुळाचा पाला नाही का, तो पाण्यामध्ये खतखत उकळा लागते म्हणते, आणि मग ते पाणी घ्या लागते. हां आणि त्याच्यात नाही आपले पाय त्या पाण्यात नाही का चांगले शेकून काढा लागते म्हणते, त्यांना पायावरची सुजन गिजन गुडघे दुखणं गिकणं सर्व बसते म्हणते माय, मला सांगत होती माई बहीण. हो का हो माय, आणा लागेल मग बहिणा वावरातून. हां आणा लागेल मला तो माया वावरातल्या धुऱ्यावर तर लय माय बाई तो पाला आणा लागेल मग, आणि उकडून चांगलं त्या गरम पाण्यानं हातपाय शेका लागेल, लयच दुखू राहिले बहिणा गुडघे.
अं, आई आई अं, तुला माहित आहे का एक गोष्ट?
बाप्पा तू सांगशील तेव्हा माहीत पडेल ना, तसं कसं माहीत पडेल मला?
आई ते आपल्या कविताले पाहिले नव्हते आले का ते पाहुणे? हा त्या पाहुण्याचा फोन आला होता ना मला.
हो काय बा, काय म्हणून राहिले तरी ते पाहुणे? हां काय म्हणत होते, काय कासाठी आला होता त्याचा फोन?
अं, त्या पाहुण्याने इतवारी बोलवलं बा त्याचं घर पाहिले, म्हणत होते की इतवारी या तुम्ही आमचं घर पाहिले म्हणून.
हो का रे, चांगलं झालं रे बा, देवानंच पाहिलं. हां देवानंच पाहिलं आपल्याला, चांगलं झालं, चांगला संबंध आहे रे. हा हा हातातून नव्हता झाले पाहिजे, बरं झालं बा त्यानं बोलवलं. जाऊ ना मग इतवारी आपण सरे घर पाहिले द्यायचं.
हो नाही, अं, बरं झालं ना बा. हा मला वाटलं होते का नाही होत हा संबंध, चांगलं झालं झाला.
नाही मला वाटलंच होतं होईन म्हणून हा संबंध, मला वाटलंच होतं. ते लोक खुश होते ना, गेले न पोरीला पाहिलं का नाही ना, तेव्हा ते खुश दिसत होते एकदम, पोरगा तर एकदम खुश होता, म्हणून मला असं वाटलं होतं की होणार म्हणून. कोणता संबंध बाई आता आपल्या कविताला पाहिले आले ते पाहुणे, त्याचा फोन आला होता का? हो ना कांताबाई, त्याचा फोन आला होता. ते लोक आले होते आता पाहिले, चांगले आहे, आपल्या दीपमालाच्या गावचाच आहे पोरगा, हं? तर चांगलं आहे म्हटलं, जवळच्या जवळ आपली पोरगी दिली तर चांगलं आहे, म्हणून मी ना म्हटलं बा की झालं पाहिजे, देवानंच पाहिलं झाला हा संबंध तर. हो ना व, चांगलं झालं ना. हां ती पोरगी बी तर चांगली आहे, सुंदर आहे दिसाले, नागडोळे किती चांगले आहे आपल्या कविताचे. हो ना माय, माय पोरगीला सुंदर आहे दिसाले.
चल बाई, कविताला सांगून देतो मी हां की त्याचा फोन आला होता म्हणून. हां सांगून दे तिले बी, तेही खुश होऊन जाईन, सांगून दे. कविता, ओ कविता, इकडे या बरं. काय झालं वहिनी, कासाठी मला आवाज दिला? हां काय काम होतं माझ्यासोबत? कविता, तुम्हाला आले होते ना ते पाहिले ते पाहुणे, हां त्या दिवशी त्याचा फोन आला ना, हां ताईनं आपल्याला घरदार पाहिले बोलवलं, पसंत आले वाटते तुम्ही ताईले. वहिनी तुम्हाला सांगितलं होतं ना मी ना की सध्याशी मला लग्न नाही करायचं म्हणून, माझी मनस्थिती नाही आहे लग्न करण्यावाली. हां मला सध्या शिकायचं आहे, माझं शिक्षण पाणी राहिलं, सरळ राहिलं, आणि काय मला लग्नाच्या गोष्टी करू राहिले, मला लग्न नाही करायचं तुम्हाला सांगितलं ना मी ना. पाय बाई, त्या दिवशी एवढं समजावून सांगितलं मी नाही येईल, काही फायदा नाही झाला हो मॅम समजायचा, उलट्या घड्यावर पाणी टाकल्यासारखं झालं बाई ना. काऊन वा कविता, काऊन करायचं नाही म्हणतं लग्न? हां आजकाल पोरी लग्न झाल्यावर बी शिकतात म्हटलं, हां लग्न बी करतात आणि शिकतात बी, आणि तू तसं कर मग. हां त्याले सांग त्या लोकाईले की मला शिकायची इच्छा आहे बा समोर. हां ते म्हणतीन शिकायचं तर आजकाल तर सर शिकवतात आपल्या सुनाईले. हां तर लग्न झाल्यावर शिक तू, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. काही कोणी नाही शिकवत काकू, साऱ्या मनाच्या गोष्टी आहे, कोणी नाही शिकवत आपल्या सुनीले. माई वहिनी कुठं शिकू राहिली? हां माई वहिनी काही शिकू राहिली का? हां घरी कामच तर करते. अव मला तर कधी म्हटलं नाही मला ना की मला शिकायचं आहे म्हणून. जर तिनं मला म्हटलं असतं तर तिला शिकवलं असतं. हां तिनं कधी तर मला म्हटलं नाही की आई मला शिकायचं आहे का काही, म्हणून आम्ही बी काही विचारलं नाही बा तिले. कविता तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी म्हणेन ना, मी म्हणेन त्या लोकाईले की बा मानाची शिकायची इच्छा आहे हां समोर, तर तिले शिकू देसान तर आम्ही हा रिश्ता करतो, नाही तर नाही करत. हां असं म्हणून आपण त्याले हां घर पाहून ते उद्या पहिले त्याचा घरदार पाहू द्या कसा आहे काय आहे, हां होते का नाही रिश्ता. आणि तुम्ही पहिलेच काय बोलू राहिला? हां बरोबर बोलली, हां दीत मला बरोबर बोलली, पहिले घरदार तर पाहून येऊ दे कसं आहे काय आहे, हां पोराची विचारपूस करू कसा आहे पोरगा कसा नाही, हां मग समोरची गोष्ट आहे ते. हां मग आपण विचारू शकतो, म्हणू शकतो बा की आमच्या पोरीला समोर शिकायचं आहे असं तसं. हां तू काय आतापासून म्हणून राहिली, थांब ना थोडी. कांता काकू तुमचं बरोबर आहे, पण मला लग्न करायचंच नाही आहे. तर जेव्हा मला लग्न करायचं राहील ना तेव्हा मी सांगेन येईल. हां मला आता शिकायचं आहे समोर, आणि लग्नच करून बसू का मी? नाही व तुझ्यावर जबरदस्ती कोण करते, जबरदस्ती नाही करू राहिलो, म्हणून राहिलो बा की चांगला पोरगा गिरगा चांगला आहे, हां आणि आपल्या ओळखीचा आहे, मग एक बार हातातून रिश्ता चांगला गेला तर मग डबल येत नाही, हां म्हणून तुला म्हणून राहिलो बा आम्ही. पाय मग तू इच्छा बा, आखरी तू इच्छा. हो ना कविता, तुम्ही एवढं खाली टेन्शन घेऊ राहिल्या, पहिले पोराचं घरदार तर पाहून येऊ द्या, हां कसं आहे काय आहे तर, आणि आपण बोलू मग पोरासोबत, पोरगा काय म्हणते पाहू. हां ते ताईनं म्हटलं की तुम्हाला शिकू देतो बा समोर असं तसं, तुम्ही बोला पहिले पोरगा कसा आहे काय आहे, हां विचारपूस करा, थोडंसं बोला, तुम्हाला समजेन मग पोरगा कसा आहे, मग तुम्ही तुमचं डिसिजन घ्या काय घ्यायचं आहे तर. सर्व माणसं सारखेच असतात वहिनी, कोणी शिकू नाही देत, हां कोणी कोणाच्या बायकोला शिकू नाही देत, कोणी समजून घेणारं नसते, सर्व धोका देणारेच असतात. नाही वा नाही नाही कविता, तुम्ही असं बोलू नका. तुमचे भाऊ पहा बरं, तुमचे भाऊ किती चांगले आहे, हां किती समजदार आहे तुमचे भाऊ आहे का तसे? म्हणून कोणी कसं असते कोणी कसं असते, हां तर तुम्ही विचारपूस करा ना, तुम्ही बोला, स्वभाव समजून घ्या, मग लग्न करा. बरं मग मी सर क्लिअर क्लिअर सांगेन बा, सर क्लिअर क्लिअर बोलीन की मला शिकायचं आहे असं तसं, मी पोराचा स्वभाव पहिले पाहीन कसं आहे काय आहे, मगच लग्न करीन.
हो ना, ठीक आहे ना. ते लोक बी लय चांगले आहे, मला माहीत आहे ना, लय चांगले आहे. त्याचे तर पहिले बी सून आहे. हां, त्या सुनीलही ते लय चांगल्यानं वागवतात. हां, मला माहीत आहे, लय चांगले आहे. मी लहानपणापासून त्याच्याच घरी लहानची मोठी झालेली आहे. हां, मी त्या लोकायले चांगल्यानं ओळखतो. लय चांगले लोक आहे. असे लोक मग डबल आपल्याला भेटतील नाही. कविता, तुम्ही समजा बरं, समजून जा तुम्ही. लय चांगला रिश्ता आहे, नाही म्हणू नका. बरं वहिनी, आता तुम्ही म्हणता तर आता मी पाहतो, विचार करतो या गोष्टीवर. पण मी बोलीन पोरासोबत, अं, कसं आहे काय आहे पहिले ओळखीन, मगच मी मा काय आहे ते डिसिजन घेईन आणि मी सांगेन बा सपशेल की मला समोर शिकायचं आहे म्हणून. हो ना, बोलसान ना तुम्ही, म्हणसान तुमच्या मनात जे आहे ते शिकायचं आहे बा मला असं तसं, अन्न कसं आहे पोरगा आहे तुम्हाला समजून मी जाते स्वभाव विभाव. हां, मी बी येईन तुमच्यासोबत, मी बी म्हणू लागेन तुम्हाला थोडंसं. तुम्ही टेन्शन नका घेऊ. पहिले तुमच्या भावाले आईले घर पाहून येऊ द्या पोराचं, कसं आहे काय आहे, पसंत येते नाही आहेत, आणि मग समोरच्या गोष्टी आहेत त्या साऱ्या. बरं वहिनी, मग आता तुम्ही म्हणू राहिले तर आता मग पाहतो, विचार करतो मी. कविता, तू वहिनी बरोबर बोलू राहिली. हां, बरोबर बोलू राहिली. ते जसं ते बोलू राहिली तसंच कर. हां, तसंच कर तू, तुझ्या फायद्याचंच बोलू राहिली ते. बरं काकू, आता तुम्ही सरे म्हणू राहिले तर आता मी विचार करतो या गोष्टीवर. हां, तुम्ही या घरदार पाहुण्या पोराचं आणि तुम्हाला पसंत येते नाही आहेत, मग समोर मग मी पाहिन काय बोलायचं आहे काय नाही तर. बरं माय, कर का मनात जे येते ते कर. अं, कांताबाई, अं, तू बी चालशील ना घर पाहिले पोराचं थोडं? चालजो ना आमच्यासोबत. कधी जायचं आहे हो कलाबाई? इतवारी बोलवलं त्या लोकांना, इतवारी जाऊ म्हटलं. इतवारी का? अं, ठीक आहे ना मग, इतवारी येतो ना मग मी मी बी येतो तुमच्यासोबत.